ह्या आमच्या ज्या उत्सवाला आहे दीडशे ते दोनशे वर्षाची परंपरा लाभलेली आहे. आणि हे जुने शहरात शिवाजीनगरमधून इथून नागोबाचं मंदिर आहे, हे पुरातन मंदिर आहे, ग्रामदैवत आहे. आणि हे शिवाजीनगरमधून आमचं जे राठोडचा बंगला आहे तिथं आम्ही हे सर्व त्याची पूजा वगैरे करून नागोबाच्या मंदिरात दर्शन होऊन आणि वारुळावर जातो. आता शेतं वगैरे संपले तर आम्ही पाच पंचमुखी हनुमानजी मंदिर आहे तिथं जाऊन पूजापाठ करतो सर्व वारुळावर. आणि याला हे जे इथं आहे, जुन्या काळात इथं सर्व रोग सर्पदंश वगैरे झालेले ते लोक पण इथे आहेत, कोणाला आजार वगैरे इथं ठीक आहेत. मोठा उत्सव चालत पाच वर्ष पाच दिवस हा उत्सव चालतो. आता ही परंपरा आता थोडी म्हणजे आम्हाला एवढं त्यातलं ज्ञान नाही आहे मंत्रोपचारचे, म्हणून आम्ही हे ते परंपरा कायम ठेवलेली आहे. तर हे पाच दिवस हा उत्सव होतो, ठावा वगैरे होतो. पाचव्या दिवशी इथं मोठा भंडारा होतो. आणि हे भंड हे जे मंदिर आहे हे पुरातन आहे आणि इथं बरेच लोक चांगले झालेले आहे. एक जे ऐंशी वर्षाचे म्हातारे आतापर्यंत होते त्यांना इथं दृष्टी पण मिळालेली आहे. जे जन्मजात आंधळे होते त्यांना इथं दृष्टी आलेली आहे. असे अनेक इथं लोक चांगले झालेले आहे. आणि आता हे पाच दिवस आम्ही हा उत्सव करतो. रोज रात्रीचा ठावा वगैरे होतो, भजन होतो. आणि हे जे दोन पाट्या दिसून राहिल्या ह्या तर खूप जुन्या आहे, ह्या मंदिरापेक्षाही जुन्या आहेत. एक त्यातली शिसमची आहे आणि एक चंदनाची आहे. त्या सर्व देवती देवी देवता सर्व कोरलेल्या आहे. हनुमानजी, गणपती, नागदेवता सर्वचे सर्व त्यावर तुम्हाला दिसतच आहे, तुळशी वृंदावन वगैरे. तर आता आम्ही हे वारुळाजवळ तिथं पूजापाठ करू आणि पूजापाठ केल्यानंतर अजून याची स्थापना करू तर राठोडपंचा बंगल्यात. आणि पाच दिवस हा उत्सव चालतो. पाचव्या दिवशी पंचमीची पूजा असते मोठी रात्र आणि ठावा वगैरे असतो आणि तिथं मग आम्ही भंडारा वगैरे करून पाचव्या दिवशी समाप्ती करतो.
ओके.